आज आपण 34 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी फिटिंग करणार आहोत आणि फिटिंग करायच्या अगोदर आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी अस्तर पूर्ण जोडून घेतलेलं आहे. अस्तर जोडल्यावर आपल्याला सर्वात प्रथम जोडायच्या अगोदर म्हणजे ब्लाऊज स्टिच करायच्या अगोदर आपल्याला काय काय काळजी घ्यावी लागते आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग सुरुवात करूया वेळ न घालवता. तर हे पहा, ही कटोरी बऱ्याचदा काय होतं, कटोरी कमी जास्त होती, तर ती काय होती ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कटोरी कमी जास्त होती, समोरचा गळा कमी जास्त होतो, एक छोटा होतो, एक कमी, एक ढिल्ला होतो आणि एक फिट्ट होतो, म्हणजे एका साईडला वगळतं, तर ते का वगळतं, तर सगळं आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत परफेक्ट असं. तर सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम आपल्याला अस्तर जोडून झाल्यावर आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे ते आता आपण पाहूया. कारण फिटिंगसाठी परफेक्ट असं हे 34 साईजच्या ब्लाऊजची आपण फिटिंग करणार आहोत आणि मी कशी फिटिंग करते ते आपण तुम्हाला दाखवत आहे. तर आता सर्वात प्रथम आता हे बघा कमी जास्त आहे, ते आपण आता सुरुवात ही व्यवस्थित अशी ही कमी जास्त आहे ते कट करून घ्यायचं आहे, हे पाहू शकता. आणि हे प्रत्येक ब्लाऊजचं तुम्हाला कट करायचं आहे, एकाच ब्लाऊजचं नाही तर प्रत्येक ब्लाऊजचं तुम्हाला हे अशीच शिवताना काळजी घ्यायची आहे, म्हणजे ब्लाऊज कमी जास्त होत नाही आणि परफेक्ट असं हे फिटिंगला बसतं. तर ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आता पाहू शकता हे वाकडं तिकडं आहे, हे सगळं मी काढून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया. आता आपण कटोरी काय करायची, एकाला एक लावायची अशी, या प्रकारे आपण ही कटोरी लावून घ्यायची एकावर एक ठेवून, आणि जी कमी जास्त असेल ते परफेक्ट करून घ्यायचं. काच बटन पट्टी बरोबर आहे की नाही ते चेक करायचं, नाही तर एक छोटी एक मोठी याच कारणामुळे होती, कारण तुम्ही अस्तर जोडून झालं की लगेच जोडायला सुरुवात करता, तसं न करता आपण ह्या गोष्टी पाळायच्या आहेत. एकावर एक ठेवायचं आणि हे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे की आपण आता इथं मी टक्सचा आपण हे कट दिलेला आहे. आता बाही आहे, बाही सुद्धा आपण एकावर एक ठेवायची आणि कमी जास्त असेल तर कट करून घ्यायचं, असं या प्रकारे कट करून घ्यायचं आहे. हा ही 2 पीस बाही आहे, तर पाहू शकता.
चल.
मेघा स्लीव्ज बाही आपल्याला कशी करायची ते पाहूया. असं एकावर एक ठेवायचं. हे मेघा स्लीव्ज बाही आहे, सॉरी टू पीस म्हटलं, पण हे आपण एकावर एक ठेवायचं आणि दोन्ही पण आपण हे व्यवस्थित असं हे आकार द्यायचे, म्हणजे ब्लाऊज कमी जास्त होत नाही, परफेक्ट येतं, एक छोटी एक मोठी बाही होत नाही. तर ही काळजी आपल्याला ब्लाऊज स्टिचिंगच्या करायच्या अगोदर सुरुवात करायची आहे. तर आपण हे व्यवस्थित असं हे आता हे जर कट केलं नसतं तर इथं चोळ मारला असता, तर तसं न करता आपण हे व्यवस्थित असं हे कटिंग करून घ्यायचं, म्हणजे परफेक्ट आपल्याला हे ब्लाऊज आपलं तयार होतं. आणि बऱ्याच जणांचं ज्यावेळेस आपण बाही जोडतो म्हणजे फिटिंग करतो त्यावेळेस ना बऱ्याच जणांचं हे कमी जास्त होतं, एकावर एक येत नाही. तर बरेच जण आहे तसंच जोडतात, हे एक छोटं एक मोठं असतं, त्याच्यामुळं काय होतं बाही जोडताना जो जॉईंट असतो तो कमी जास्त होतो. तर हे या प्रकारे आपल्याला इथं सुद्धा आपल्याला हे करून घ्यायचं हे परफेक्ट. आता हे तर आपण व्यवस्थित केलेलं आहे. आता ज्यावेळेस टक्स देतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला टक्स देताना सुद्धा फक्त हे लाईन आहे ही आपण सरळ बोटाने ओढायचं आणि इथं खून करून घ्यायचं, इथं खून करून घ्यायची आणि टक्स जोडायचं. तर ही होती सोपी पद्धत आणि परफेक्ट अशी पद्धत तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग येण्यासाठी. या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमचं ब्लाऊज कधीच म्हणजे कमी जास्त होत नाही, गळे आहे तेवढंच राहतो, कोणता लूज कोणता ढिला कोणता फिट्ट अजिबात होत नाही. क्रॉसपट्टीसुद्धा एक छोटी एक मोठी होती, तर ती का होती, तर या गोष्टी आपल्याला आपण या प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. परफेक्ट आकारसुद्धा आपण आता द्यायचा आहे, म्हणजे बरोबर आपला जो क्रॉसचा आकार आहे तो पण दिसतो. या प्रकारे आपल्याला करून घ्यायचा आहे. तर ही होती सोप्यात सोपी सुरुवात कशी करायची परफेक्ट. तर ही अशी या प्रकारे आपण करून घ्यायचं आणि टिचिंगला सुरुवात करायची. आता आपण शिकणार आहोत मॅजिक फिटिंग. मॅजिक फिटिंग पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे आपण ही फिटिंग करणार आहोत. आता सुरुवातीला आपण हे टक्स घ्यायचे आहेत. एकदम परफेक्ट टक्स घेतल्यावर आपण एकदम शोल्डरच्या मधोमध आपल्याला हे टक्स घ्यायचे आहेत. फक्त बोट फिरवायचा आणि टक्स घ्यायचा, म्हणजे एकदम सेंटरला बरोबर येतात हे या प्रकारे. आणि हे नखाने मात्र तुम्हाला प्रेस करावं लागेल, कारण बऱ्याचदा काय होतं की बरेच जण टक्स देतात पण ना ते शेवटपर्यंत झिरोवर आणत नाही, म्हणून त्यांचा पाठीमागून तिथं फुगा येतो. जिथं टक्स संपवतो तिथं फुगा येतो. आता आपण जोडणार आहोत कटोरी. कटोरी कशी जोडायची ते पाहू शकता. आणि ही 34 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी फिटिंग आहे, मॅजिक फिटिंग. खूप सोप्या प्रकारे, खूप सोपी म्हणजे एकदम सोपी, सगळ्यांना नवीन असाल तरीही तुम्हाला समजेल अशीच ही फिटिंग आहे परफेक्ट. आणि हा व्हिडिओ म्हणजे थोडासा फास्ट केलेला आहे, कारण पूर्ण व्हिडिओ पाहायला खूप वेळ जातो आणि तुम्हालासुद्धा बोरिंग वाटेल, त्याच्यासाठी हा व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे. आता पाहू शकता आपण हे कसं घेतलेलं आहे टक्स या प्रकारे. आणि आता टक्स घेतल्यावर इथं आपण हे जिथं थोडंसं वाढलेलं आहे तिथं असं गोल आकार करून घ्यायचा आहे आणि जो टक्स आहे तो थोडासा कट करायचा, म्हणजे क्रॉसपट्टीमध्ये अडकत नाही आणि असं खेचल्यासारखं होत नाही, त्यासाठी तो टक्स थोडासा कट करावा लागतो, नाही तर दुमडून घ्यायचा. तुम्हाला जसं म्हणजे परफेक्ट वाटेल तसं तुम्ही करू शकता. अशी ही आपली कटोरी जोडण्याची सोप्यात सोपी पद्धत आहे. खूप म्हणजे खूप जणाला कटोरी जोडताना असं ओढून पकडतात आणि मग जिथं ना हे असं गोल आकार येतो तिथं शिलाई मात्र अशी खेचल्यासारखी होते. आता कटोरी आपण 5.5 ठेवणार आहोत, तर आता आपली तयार झालेली आहे 6 इंच, कारण आपल्याला अर्धा इंच अजून मार्जिनमध्ये जाणार आहे. आता आपण क्रॉसपट्टी लावून घेऊया. तर या प्रकारे आपण क्रॉसपट्टी परफेक्ट लावायची आहे. आणि जो कटोरीचा आकार आहे गोल, बरोबर त्या साईडला, वरचाही त्या साईडला करायचा आणि म्हणजे कटोरीच्या तिथलासुद्धा आपण एकाच साईडला, दोन्हीही आकार एकाच साईडला यायला पाहिजे अशी जोडून घ्यायची आहे कटोरी. आता क्रॉसपट्टी आपण जोडल्यावर आता ही पण जोडून घेऊया क्रॉसपट्टी. खूप सोपी पद्धत आहे म्हणजे ब्लाऊज शिवण्याची. बऱ्याच जणाला खूप अवघड वाटतं, पण अवघड न वाटता तेच तेच काम केलं तर परफेक्ट येऊन जातं. सुरुवातीला कंटाळा येतो, पण यायला लागल्यावर माणूस म्हणजे अगदी हुरपाने करतं. तर तुम्हीसुद्धा असंच ब्लाऊज शिका, शिवा आणि स्वतःचं ब्लाऊज घाला, कारण शिलाया खूप मात्र वाढलेल्या आहेत आणि यामध्ये आपण आपल्या स्वतःचं ब्लाऊज घालू शकता स्वतः शिवून, कारण खूप छान छान व्हिडिओ आहेत, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळे व्हिडिओ आहेत. तुम्हाला जे पाहिजे ते माझ्या चॅनलवर तुम्हाला कटिंगपासून टिचिंगपर्यंत पूर्ण तुम्हाला भेटणार आहे. तर तुम्ही फक्त व्हिडिओ पाहत चला आणि तुम्हाला जे जमत नाही ते कमेंट्स करत चला. तर हे होतं आपलं 34 साईजचं ब्लाऊज. ज्यांचा 34 साईज आहे त्यांनी मात्र हा व्हिडिओ आवर्जून पाहावं, कारण 34 साईजमधलं म्हटलं की त्यांचे मापं कसे येतात ते परफेक्ट मी तुम्हाला सांगणार आहे फिटिंग करताना, कारण फिटिंग एकदम परफेक्ट 34 साईज म्हटलं की कोणत्याही लेडीचा 34 साईज असेल त्यांना हा ब्लाऊज परफेक्ट बसेल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. इतकी सोपी फिटिंग आहे आणि इतकी परफेक्ट फिटिंग आहे की कुणालाही समजेल अशीच ही फिटिंग आणि खूप सोप्या भाषेमध्ये, खूप कमी शब्दामध्ये, कमी वेळेमध्ये आपण हे फिटिंग करणार आहोत, कारण व्हिडिओ खूप मोठा बनवलेला नाही मुद्दाम. आता पाहू शकता आपण गळा बरोबर करून घेतलेला आहे आणि थोडा कमी जास्त झाला तर आपण बरोबर करून घ्यायचा, कारण मी तुम्हाला अगोदर सगळं सांगितलेलं आहे. कटिंग म्हणजे टिचिंग करण्याच्या अगोदर काय काय काळजी घ्यावी लागते. आता पाहू शकता आपण शोल्डर जोडून घेतो आहोत या प्रकारे आणि शोल्डर जोडताना खालची जी म्हणजे पाठीची पट्टी आहे आणि शोल्डरची काच बटन पट्टी पाठीला बरोबर अंतर आणि पाहू शकता बरोबर अंतर आणि वरचं अंतर जर असं आलं तर ब्लाऊज कधीच तुमचं वघळत नाही, खाली येत नाही, शोल्डर उतरत नाही. कारण खूपदा काय होतं की एक साईड एक फ्रंट मोठा होतो, एक फ्रंट छोटा होतो, त्यासाठी त्या गोष्टी तुम्हाला फेस करावा लागतात. तर अशी तुमची कटिंग पाहिजे की परफेक्ट, कितीही मोजलं तर परफेक्ट. या प्रकारे तुम्हाला एकावर एक ठेवायचं आहे आणि ब्लाऊजचं सेंटर का असं पाहू शकता आपण हे डबल करून घेतलेलं आहे आणि कंबर आपली 28 आहे. 34 साईजला मात्र 28 कंबर येते. कोणतंही ब्लाऊज असो, कोणत्याही म्हणजे याचं ज्या लेडीची 34 छाती आहे त्यांचा 28 कंबर येते, हे लक्षात ठेवायचं आहे सगळ्यांनी. परफेक्ट माप आहे. 25-26 वर्ष हेच काम केलेलं आहे, रेडीमेडचा बिझनेस होता आमचा. तर तुम्ही हे मापं व्यवस्थित असे लिहून ठेवायचे आहे ज्यांचा 34 साईज आहे त्यांनी. आता पाहू शकता आपण ही काच बटन पट्टी जी वाढून घेतलेली आहे ती वाढून ठेवलेली आहे या प्रकारे आणि हे असं जोडून एक्स्ट्राचं जे आहे ते आपण थोडंसं नंतर कट करून टाकायचं आणि हे परफेक्ट गळा तुमचा वाकडा तिकडा होत नाही, अजिबात कमी जास्त होत नाही. तर ही होती आपली 34 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही फिटिंग आहे. आता आपण खूप खूप सोप्या भाषेने, खूप सोप्या पद्धतीने आता तुम्हाला मी मोंढ्यावरून फिटिंग कशी करायची आणि ही फिटिंग एकदम मॅजिक फिटिंग आहे, खूप महत्त्वाची फिटिंग आहे. या प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे. मोंढ्याला जुन्या ब्लाऊजचा म्हणजे आता हे तर आपण करेक्ट आपला मोंढा 34 साईज म्हटलं की 8 इंच मोंढा येतो, हे लक्षात ठेवायचं आहे. 34 साईज ब्लाऊजला 8 इंच मोंढा असतो. तर आता हे 8वर आपण खून करून घेतलेली आहे आणि इथं आपल्याला कट द्यायचा आहे. कट दिल्यामुळं आपल्याला छाती मोजताना मात्र परफेक्ट असं हे लक्षात येतं. तर पाहू शकता इथं आपण हे करेक्ट आपण मोजून ह्या कटपासून त्या कटपर्यंत मोजायचं.
आणि 34 साईज म्हटलं की पूर्ण ब्लाऊज मोजलं की 38 यायला पाहिजे तरच तुमचं ब्लाऊज बसतं. कारण 34 साईजमध्ये ब्लाऊजमध्ये आपल्याला 4 इंच ॲड करावं लागतं, म्हणजे आपलं ब्लाऊज परफेक्ट बसतं. असं हे आता आपण परफेक्ट अशी हे करून घेतलेली आहे कट. म्हणजे आता आपण बाही जोडणार आहोत. बाही जोडण्याच्या अगोदर आपण हे व्यवस्थित करून घ्यायची आहे, कारण ही मेगा बाही आहे आणि ज्यावेळेस आपण जोडतो त्यावेळेस त्याच्या जोडण्याच्या अगोदर आपल्याला टिप मारून घ्यावं लागते. म्हणजे जी शिलाई आहे ती परफेक्ट एकावर एक यावी, कुठं सुटता कामा नाही, त्याच्यासाठी मी ही टिप मारून घेतलेली आहे. परफेक्ट असं हे 34 साईजच्या ब्लाऊजची आपण परफेक्ट अशी ही फिटिंग शिकत आहात माझ्यासोबत. तर अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, सगळ्यांनी बघावा आणि जे तुम्हाला जमत नाही ते कमेंट्स करून सांगा, कारण याचा 34 साईजच्या ब्लाऊजचा मी म्हणजे कटिंगचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे आणि हा फिटिंगचासुद्धा बघा. म्हणजे ज्यांनी कटिंगचा पाहिला आहे त्यांनी फिटिंग बघा. म्हणजे 34 साईजच्या ब्लाऊज, तुमचा जर 34 साईज असेल तुमचं ब्लाऊज कधीच बिघडणार नाही. इतक्या सोप्या पद्धतीने आपण हे परफेक्ट असं हे सांगितलेलं आहे. आता आपण हे पाहू शकता दुम्मड म्हणजे आता आपल्याला ती टीप मारलेली होती ती आपण आतून घेतलेली आहे. म्हणजे काय होईल तुमचं बेनिफिट की तुम्हाला ओव्हरलॉक करायची गरज पडत नाही. जर कपडा कडक असेल तर तो टोचणार नाही. असं ही पद्धत परफेक्ट आपली ही शिलाईची पद्धत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि शेअर करत चला. ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच त्यांना फायदा होणार आहे 34 साईजच्या ब्लाऊजच्या महिलांसाठी. तर पाहू शकता आपण परफेक्ट अशी फिटिंग केलेली आहे. जिथून आपण खून करून घेतली होती तिथून आणि जिथून आपला कट दिलेला होता तिथं आपण त्याच कटवरून बरोबर आपली ही टीप मारून घेतलेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने ही फिटिंग आहे, कुणालाही समजेल. आणि तुम्ही याचा जर कटिंगचा व्हिडिओ जर पाहिला तर तुम्हाला कळेल की किती अरे वा किती सोपी पद्धत आहे कटिंगची आणि शिवायची सुद्धा तशीच सोपी आहे. तुम्हाला दिसलंच असेल मी कुठंच काही कटछाट केलेलं नाही, कारण कटिंग मात्र परफेक्ट आहे. तर ह्या असे व्हिडिओ तुम्ही पाहत चला आणि तुम्हाला फ्रीमध्ये शिकता येईल. काही तुम्हाला अडत असेल तर तुम्ही मला नक्की विचारत चला, कमेंट्स करत चला, ते मी नक्कीच तुम्हाला सांगेल. कारण आजकाल शिलाया खूप वाढलेल्या आहेत. स्वतः जर शिकलं आणि ब्लाऊज स्वतःचं ब्लाऊज स्वतः जर शिवलं तर नक्कीच आनंद दुप्पट होतो, कारण पैसे आपले वाचतात, आपण तेवढे पैसे आपल्या घरातले वाचू शकतो. तर हे पाहू शकता मला 1 इंच थोडंसं 34पेक्षा 1 इंच मला थोडं लूज सोडायचं होतं, त्याच्यासाठी मी 39 ठेवलेले आहे, नाहीतर छाती 28च येते.
सॉरी, छाती 38च येते आणि कंबर मात्र 28 येतं. हे लक्षात ठेवायचं. कंबर 28, छाती 38 आणि दंडघेर म्हणजे तुमचा कुणाचा हात छोटा मोठा असतो पण दंडघेर 6, 6.5 येतो. तर ह्या प्रकारे तुम्हाला तुमच्या ब्लाऊज 34 ब्लाऊजसाठी लागणारे मापं आहेत, ढोबळ ढोबळ आणि परफेक्ट असे हे मापं आहेत. तर व्हिडिओ नक्की नक्की बघा आणि शेअर सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला गरज पडणारच आहे. चांगले चांगले व्हिडिओ असतात आणि 25-26 वर्षाचा अनुभव आहे, त्या अनुभवातून इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सरळ सरळ सांगत आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. 34 साईजच्या ब्लाऊजची पूर्ण ही टीचिंग आपण मॅजिक टीचिंग सांगितलेली आहे अतिशय सोप्या पद्धतीने. आणि परफेक्ट अशी ही फिटिंग आहे. तर हा व्हिडिओ नक्की आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल आणि दुसऱ्यांना होईल आणि मलासुद्धा होईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर काय याच्यामध्ये काय वाटलं ते कमेंट्स करून मात्र नक्की सांगा. नक्की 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 नक्की. Thank you सर्वांना. छान छान शुभेच्छा ब्लाऊज शिवण्यासाठी. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ पाहत चला, पाहत चला, पाहत चला.